मार धरून.
काय बेगीन.
काळा असा बघ.
अगो काही नाही गो, पाणी त्या चण्याचा.
तो चणे पडतो जाता का?
पळयता अमिषा गो, पाटकडे पडशील. बुडकुलो कितें?
पाणी काढू काहीतरी आज.
शिका का बिया या मांजरा घेतल्या अशा त्या.
घाण माका कंटाळा येतो.
नाही जावची गो. काढली गो, काढली.
पाठी झाला ते का पाठी झाला?
ए, पाठी झाले, चल.
कसा येताला?
कसा घेताला? उठ. बोल गो, बोल गो, चल.
का बोला गो?
बायचो गो, बायचो गो.
घराकडे.
बोल गो पटकन. कसं काय रे या? बोल मग पटकन. सिरियस घे, सिरियस. हा गो बाय, बोलतोय. त्याच्या तोंडात बघू नको. ए घबरव. ते फुल आता, बोल पटकन. या काय परा कसा
परत का टोप मारपाट.
मारून दे तू कोण कुलेत. गोचणे गोचणे ते बोलतोय. अगं बाई, काय झालं झालं, बोल मग.
बोला कसं.
ना असा तुझ्या पाठसून कोरस अशी काय हिला छान कशी बघ तरी फॅपरी कशी को. बोला पटकन.
बेवड्यासारखी करतो.
आज असं तुमच्याकडे काय?
बाय बाय बघितला.
हा बोल.
आज असं आमच्याकडे झालं, त्यामुळे स्पेशल आम्ही केला चणा चाट, कांदा.
याच्यातला तिया काय केलं हे? तिया काय केलं हे? मी लाजतोय निसता.
पोरं हसू येतात माका. टमाटा.
टमाटा, टमाटो गो.
टमाटो.
टमाटा आणि काय? हा.
टोमॅटो, लिंबू आणि कोथिंबीर.
हा, आणि?
आणि चणा चाट.
चना चाट नाही तो.
चाट मसाला. मला फुकट काय नाही. हा, पुढे.
मसाला.
हा, आणि
आणि काय गं? कांदो दाखवला, कांदो दाखवला.
तोप तोप दाखय मग चम.
चमचो चणे.
चल चल, खूप केलंय.
हा? आणि आणि काय नाही.
पसंत येऊ आहे त्यांका खातर केलं तरी काय आता.
केला तर महत्वाचा म्हणावं.
हो, धर्माचा. अरे या काय कसं काय कसं केलं, कसा बोलला का सांग मग एका शब्दात कसं बोलला अमिषा? दिया सांग, ते सांग गो, सांग गो. तिला पडत. चला चला चला. सातचो स्पॉन्सर सुशांत परब ह्यो आज दिता चणे धाल्याक. दिरे तेवढं कर न्ही मगो.
ते केले मग.
सांग मगो, ह्यो आजचो स्पॉन्सर असा म्हणा धाल्याचो चण्यासाठचो.
हा आहे आजचा स्पॉन्सर सुशांत.
मराठी बोलतो. मालवणी.
चणा चढवालो सुशांत परब. हा ना?
झाला.
नालायक पोर.
बरोबर नाही म्हणता, परत करतो.
आता काय परत परत.
अरे हावकूच येयलो मा मम्मी धावको.